नेपाळमध्ये चाललेल्या जेन जीच्या आंदोलनाचा अभ्यास करताना मला एक इंटरेस्टिंग गोष्ट सापडली, ती म्हणजे नेपाळ शिवसेना. आपण लहानपणापासून शिवसेना हे नाव ऐकत आलेलो आहे, त्यामुळं एखाद्या दुसऱ्या देशात शिवसेना असेल या गोष्टीची आपण कल्पनाही केलेली नसते. पण खरंच नेपाळमध्ये शिवसेना आहे आणि भारतातल्याच शिवसेनेची ती शाखा आहे आणि ही शिवसेना आज देखील ॲक्टिव्ह आहे. आता अर्थात महाराष्ट्रातच शिवसेनेच्या दोन शाखा आहेत आणि या दोन्ही शाखांना नेपाळच्या शिवसेनेच्या शाखेची कल्पना आहे की नाही हे मला माहिती नाही, पण नेपाळच्या शिवसेनेबद्दल आणि Balasaheb Thakre यांच्या दूरदृष्टीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. 7 जानेवारी 1999ला नेपाळची राजधानी काठमांडू या ठिकाणी नेपाळ शिवसेना या पक्षाची स्थापना करण्यात आली. या पक्षाची स्थापना तेव्हाचे नेपाळ शिवसेनेचे अध्यक्ष किरण सिंग बुडाठोकी यांनी केली. नेपाळमध्ये शिवसेनेची स्थापना करणे हा Balasaheb Thakre यांचा विचार होता. त्यांची ती दूरदृष्टी होती की नेपाळ हे एक हिंदू राष्ट्र आहे आणि तिथल्या हिंदू राष्ट्रीयत्वाचं जतन करणं गरजेचं आहे. म्हणून बाळासाहेबांनी नेपाळ शिवसेनेच्या स्थापनेच्या कार्यक्रमात शिवसेनेचे तेव्हाचे राज्यसभा खासदार संजय निरुपम यांना पाठवलं होतं. या कार्यक्रमात नेपाळचे राजे बिरेंद्र देखील उपस्थित होते. अशा प्रकारची एक बातमी तेव्हाच्या इंडियन एक्सप्रेस न्यूजपेपरमध्ये छापलेली होती, जी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. 1999 मध्ये शिवसेना महाराष्ट्रात सत्तेत होती. तो एक विस्तारत जाणारा पक्ष होता. त्या काळात शिवसेनेचा विस्तार भारतातल्या उत्तर प्रदेश, बिहार वगैरे राज्यामध्येही झाला होता. तेव्हाच नेपाळमध्येही शिवसेनेची स्थापना झाली होती. नेपाळमधल्या हिंदूंचं रक्षण करणं, नेपाळमध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांचा धर्मांतराचा चाललेला प्रयत्न उद्ध्वस्त करणं आणि Balasaheb Thakre यांचा हिंदुत्वाचा विचार नेपाळमध्ये पसरवणं हा या नेपाळ शिवसेनेच्या स्थापनेचा मुख्य उद्देश होता, असं इंडियन एक्सप्रेसच्याच बातमीमध्ये लिहिलेलं आहे. याशिवाय US state डिपार्टमेंटच्या एका आर्काईव्हमध्ये देखील भारताशी संलग्न असलेल्या आणि नेपाळमध्ये आपले पाय पसरत चाललेल्या शिवसेनेबद्दल लिहिलेलं आहे. नेपाळमधल्या ख्रिश्चन मिशनऱ्यांना अटकाव करण्यात शिवसेना आघाडीवर आहे, असं US state डिपार्टमेंटच्या तेव्हाच्या आर्काईव्हमध्ये लिहिलेलं आहे, जे आता उपलब्ध आहेत. याच कार्यक्रमात तेव्हाचे शिवसेनेचे खासदार असलेल्या संजय निरुपम यांनी नेपाळचे राजे बिरेंद्र यांना मुंबईत येऊन बाळासाहेब ठाकरेंची भेट घेण्याचं आमंत्रण दिलं होतं, जे राजे बिरेंद्र यांनी स्वीकारलं होतं. पण स्वतः नेपाळचे राजे बिरेंद्र कधीही मुंबईला आले नाहीत. बाळासाहेबांची आणि त्यांची भेट झालेली नाही, ही फॅक्ट आहे. पण तरीही नेपाळ शिवसेना हा पक्ष आजही नेपाळमध्ये ॲक्टिव्ह आहे. या पक्षाचे सध्याचे अध्यक्ष आहेत राजकुमार रौनियार. नेपाळमधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आपलं अस्तित्व आहे असं या पक्षांचं मत आहे. नेपाळमधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आपलं अस्तित्व आहे असं या पक्षाचं म्हणणं आहे. या नेपाळ शिवसेना या पक्षाशिवाय शिवसेना नेपाळ नावाचा आणखी एक दुसरा पक्ष नेपाळमध्ये आहे. या पक्षानं देखील शिवसेना हे नाव महाराष्ट्रातल्या शिवसेनेकडूनच घेतलेलं आहे, पण या पक्षाची डायरेक्ट लिंक महाराष्ट्रातल्या शिवसेनेची नाही. अरुण सुबेदी यांचा हा वेगळा पक्ष आहे, पण त्याचंही नाव शिवसेनाच आहे.
याच्याशिवाय बाळासाहेब ठाकरेंचे एक जुने सहकारी असलेले चंपासिंग थापा यांनी देखील त्यांच्या नेपाळमधल्या गावामध्ये शिवसेनेची शाखा स्थापन करायचा प्रयत्न काही वर्षापूर्वी केला होता. हा प्रयत्न नेपाळ शिवसेना या शिवसेनेच्या अधिकृत शाखा असलेल्या पक्षातर्फेच केला गेला होता. नेपाळ शिवसेना या पक्षाचं असंच म्हणणं आहे की नेपाळ हे एक हिंदू राष्ट्र असावं, नेपाळमध्ये ज्ञानेंद्र शाह यांच्या नेतृत्वाखाली राजेशाही पुन्हा यावी, नेपाळमध्ये आत्ताच झालेल्या आंदोलनाच्या धर्तीवर नेपाळमध्ये नेपाळ शिवसेनेचा सहभाग कितपत होता त्याच्या डिटेल्स सध्या उपलब्ध नाहीत, पण आता सध्या महाराष्ट्रात दोन शिवसेना आहेत, या दोन्ही शिवसेना नेपाळ शिवसेनेवर क्लेम करू शकतात. पण माहिती नाही या दोन्ही शिवसेनेपैकी कुणाला या नेपाळमध्ये असणाऱ्या आपल्या शाखेची आठवण आहे की नाही. तो प्रश्न आपण त्यांच्यावर सोडून देऊ. मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगा की कोणाला या नेपाळमध्ये असलेल्या शिवसेनेची कल्पना होती का, याच्याबद्दल काही माहिती, काही लिंक पूर्वी कधी वाचलेलं होतं का? तसं असेल तरीही सांगा, नसेल तरीही सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.